दमणगंगा वैतरणा गोदावरी नदी जोड प्रकल्पांतर्गत प्रस्तावित असलेल्या कोशीमशेत धरणास मोखाडा तालुक्यातील सातुर्ली आणि पळसुंडे येथील ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. या प्रकल्पामुळे परिसरातील अनेक आदिवासी शेतकरी बांधवांची शेती बाधित होणार असून पिढ्यानपिढ्यांचे अस्तित्व उद्ध्वस्त होण्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. ग्रामपंचायतीने या प्रकल्पाविरोधात आक्रमक पवित्रा घेत प्रकल्प पूर्णतः रद्द करण्याचा ठराव सर्वानुमते मंजूर केला. विशेष म्हणजे हा भाग पेसा क्षेत्रात येत असूनही दोन हजार पंधरा पासून ग्रामसभेला कोणतीही पूर्वसूचना न देता अधिकाऱ्यांनी मनमानीपणे सर्व्हे केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला.
आज या ठिकाणी सातुर्ली पळसुंडा ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत मौजे पळसुंडा या ठिकाणी दमणगंगा वैतरणा गोदावरी नदी जोड प्रकल्पांतर्गत कोशीमशेत धरणास विरोध तथा प्रकल्प पूर्णपणे रद्द करण्याबाबत या ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे. या सभेमध्ये या प्रकल्पाचे सन्माननीय सहाय्यक अभियंता श्रेणी एक, सहाय्यक अभियंता श्रेणी दोन असे दोन पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. या प्रकल्पाविषयी साधक बाधक चर्चा केल्यानंतर हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प संपूर्ण आदिवासी भागासाठी किंवा आपल्या गावासाठी हा बाधक ठरणारा असा प्रकल्प आहे. त्याच्यामुळे आजच्या या गावाच्या ग्रामसभेत या प्रकल्पाला आपण तीव्रपणे विरोध दर्शवत आहोत. मी या ठिकाणी विनंती करतो की या प्रकल्पासंदर्भात आपला जर तीव्र विरोध असेल तर आपण सर्वांनी आपला हात वरती करून तो विरोध या ठिकाणी दर्शवायचा आहे.
सभेत उपस्थित सहाय्यक अभियंत्यांसमोरच ग्रामस्थांनी हात उंचावून या प्रकल्पाला आपला विरोध असल्याचे स्पष्टपणे जाहीर केले. शेती हाच उदरनिर्वाहाचा मुख्य आधार असल्याने कोणत्याही परिस्थितीत आपल्या जमिनी धरणासाठी देणार नाही असा निर्धार स्थानिक आदिवासी बांधवांनी केला आहे. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.